शीर्षक वाचून तुम्हाला आजचा विषय समजलाच असेल. एवढंच काय तर एकंदरच या प्रकरणातला फोलपणा आणि त्या फोलपणातून आलेली वैफल्यग्रस्तताही समजली असेल. आपण तर काठावरून पाण्याची खोली मोजणारे आहोत, लांबून बघतोय काय चाललंय ते. पण जे लोक या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी, एका गरीब बापाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि एका निष्पाप मुलीला मरणोपरांत तरी तिचा न्याय निवाडा व्हावा यासाठी जे झगडतायत त्यांची मानसिकता काय असेल? आणि न्यायव्यवस्थेपासून पोलीस, मीडिया, राजकारणी हे सगळे मिळून जर कुण्या बड्या बापाच्या बिघडेल पोराला वाचवण्यासाठी आकाश पाताळ एक करत असतील तर मग घोषितच करून टाका ना एकदाच की बाबांनो हे जे काही दिवटा आहे ते निर्दोष आहे, विषय संपला. कुठल्याही न्यायिक संस्थेनं नाही, CBI किंवा SITनं नाही, तर परवा जे काही सुरू झालंय परवापासून मीडियाने एक क्लोजर रिपोर्ट चालवलं आहे की disha salian प्रकरणात aditya thackeray निर्दोष आहेत. बरं, हे थेट असं न बोलता दिशा सालियनचा मृत्यू हा अपघाती मृत्यू किंवा तिनं स्वतःच केलेली आत्महत्या आहे असं एका ॲफिडेव्हिटचा हवाला देऊन सांगितलं जात आहे. हे ॲफिडेव्हिट सादर केलं आहे मालवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जे आहेत नगरकर यांनी, जे या सरकारद्वारा गठीत SITचे सदस्य आहेत. त्यामुळे या प्रतिज्ञापत्राला SITचं सादरीकरण समजून कालपासून मीडियात या बातम्या चालवल्या जात आहेत. एक प्रकारची क्लीन चिट मिळाल्यासारखं वातावरण पसरवलं जात आहे. चिखल बगळे आपला दोन पेग मारून बोलतोय, mahayuti चं नाक कापलं. अरे बाबा, आधी बघ तरी नेमकं काय घडलंय. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी म्हणे CBIनेही आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिली होती. साफ झूट, कारण दिशाचा खुनाचा जो तपास आहे तो CBIने केलेलाच नाहीये. सुशांत सिंग राजपूतच्या हत्येचा तपास बिहार पोलिसांच्या SITनं केला होता. CBIची एक टीमही आली होती, पण ती सगळं धुवून साफ केलेल्या जागांवर जाऊन पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करत होती. मग तिथे कसला घंटा तपास होणार आहे? ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, असं सगळं व्यवस्थित कव्हरअप sachin waze आणि कंपनीने करून ठेवलं होतं. मग दिशाच्या मृत्यूचं कोणतंही कनेक्शन सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूशी दिसत नसताना, तसे काही पुरावे नसताना CBI कशाला करेल वेगळा तपास दिशाच्या मृत्यूचा? पण बगळे मामा मस्त तार सप्तक लावून ही विधानं करताना दिसतात. आता बगळे मामाच एकटे बोलतायत का? तर नाही, अख्खी चाय बिस्कुटी गँग कालपासून पुन्हा कामाला लागली. तुमच्या सरकारने ना, म्हणजे आता जे सरकार आहे त्यात तुमच्या सरकारने स्थापन केलेली SIT जेव्हा सांगते की असं काही घडलंच नव्हतं, मग उगाच का आदित्य ठाकरेंना या प्रकरणात गुंतवता? प्रश्न लॉजिकल आहे, का गुंतवता? पण या प्रश्नाचं उत्तरही कोणीतरी द्यायला हवं.
कोणी काय बोलत नाही. हे जे काय चाललंय ते किती बालिश पद्धतीनं चालवलं जातं हे बघा आधी. SITचं काम होतं की सतीश सालियन यांच्या याचिकेवर FIR दाखल करून मग तपास सुरू करायला पाहिजे, तसे न्यायालयाचे निर्देश होते. पण न्यायालयीन निर्देशाला फाट्यावर मारून अद्याप कुठलाही FIR या प्रकरणी दाखल झालेला नाहीये. आधीच्या काही खटल्यांचा सुप्रीम कोर्टातल्या, हायकोर्टातल्या तो दाखला दिला जातो, पण तसं झालेलं नाहीये. इथे SIT गठीत झाली ती मंत्री नितेश राणे यांच्या विनंतीवरून. मग त्यांचा जबाब का नाही नोंदवला गेला अजून? मग तुम्ही का मागणी केली होती SITची? सतीश सालियनचा जबाब का नोंदवला गेला नाहीये? जुनाच पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो कसा चुकीचा आहे किंवा चुकीचा असू शकतो याची 100 उदाहरणं पुराव्यासकट सादर करूनही माझ्यासारख्यांनी, म्हणजे जर दिशा जर 14 मजल्यावरून खाली पडते तर तिच्या मस्तकाचा चेंदामेंदा व्हायला हवा होता. शरीराचा जो भाग आधी जमिनीवर आदळला किंवा आदळला असेल तो सर्वाधिक डॅमेज व्हायला हवा होता, कारण गुरुत्वाकर्षणाने 14व्या मजल्यावरून खाली पडणं, शरीराचं वजन, वाऱ्याचा वेग या सगळ्यांचा विचार जर आपण केला असता तर दिशाचा मृतदेह हा छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडला जायला हवा होता. पण तिच्या अंत्यसंस्काराच्या वेळेस स्वतः सतीश सालियन या तिच्या वडिलांनी त्यांच्या मोबाईलने काढलेले मृतदेहाचे फोटो, खास करून तिचा चेहरा पाहिला तर ही पोरगी 14व्या मजल्यावरून पडल्याने मेली आहे हे कोणी शेमडं पोरही ॲक्सेप्ट करणार नाही. पण पोलिसांनी ते ॲक्सेप्ट केलं, मान्य केलं आणि हे सत्य स्वीकारलं देखील. दिशाचं शरीर हे इंटॅक्ट होतं. आता हे मी का सांगतोय छातीठोकपणे, हे सतीश सालियन या तिच्या बापानं कबूल केलेलं आहे जेव्हा मी त्यांचा इंटरव्ह्यू केला होता तेव्हा. कारण दिशाच्या अंत्यसंस्काराच्या आधी जे काही विधी केले जातात हिंदू धर्मात, तिच्या सख्या आईनं आणि सालियन कुटुंबियांच्या महिलांनी त्या देहाला साडी नेसवून वगैरे सरणाची तयारी केली होती. त्यांनी जे सतीश सालियनलाही सांगितलं की बाबा अख्खा देह तिचा इंटॅक्ट होता, पडून आपटून आदळून एवढा मोठा आघात होऊन काही झालंय अशा कुठल्या जखमा तिच्या शरीरावर नव्हत्या. आता आपण या सगळ्या प्रसंगातली विसंगती स्पष्ट करताना दिव्या भारतीच्या आत्महत्येची दृश्यही दाखवली होती. आता दाखवू शकत नाही कारण मागे मला त्याच्यावरून स्ट्राईक आला होता यूट्यूबकडून. आता हे साधं सोपं लॉजिक आपल्याला कळतं, मग तपास अधिकाऱ्यांना कळत नाही. SITनं जर तपास सुरू केला, अगदी बिना FIR सुरू केला, तर त्यांनी मर्डर सीन जो असतो तो रिक्रिएट करून त्यातल्या नोंदींवर अभ्यास करणं गरजेचं असतं, आवश्यकच असतं ते. मग अशा प्रकारचा सीन रिक्रिएट करून झाला, जर केला असेल तर, म्हणजे ती बॉडी अशी डमी बॉडी बनवून टाकली वरून 14व्या मजल्यावर, जिथून तिने उडी मारली असं म्हणतात, तर ती डमी बॉडी कशी पडते हेही तपासलं गेलं पाहिजे होतं. गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे की ती सरळ खाली आली पाहिजे. मग ती खाली आली तर ती त्या त्रिकोणी अशा त्या त्यांच्या पोडियमवर पडायला पाहिजे होती त्या बिल्डिंगच्या. मग ती अशी 20-25 फूट पलीकडे जाऊन अगदी कंपाऊंड बाहेरच्या रस्त्यावर कशी पडली? हा जो काही साधा गुरुत्वाकर्षणाचा सायन्समध्ये आपली पोरं शिकतात, आपण शिकलोय, ते जे काही वाचले आणि अनुभवलेलं आहे आपण, वरून कुठली इमारतीवरून साधं तुम्ही रुपयाचा कॉईन फेका खाली, तो कसा पडतो? तो काय असा हवेत उडत जाऊन पडतो का? तो सरळ खाली पडतो. म्हणजे त्याचं वजन किती असतं? 50-60 ग्राम. ही जी काही बॉडी होती दिशाची, ती किमान 47 किलो वजन तिचं होतं असं म्हणतात. तर ते 47 किलोचं वजन असं सरळ खाली पडायला पाहिजे की असं 25 फूट असा एक कोन निर्माण करून पडायला पाहिजे? हे साधं सोपं उदाहरण मागच्याही माझ्या एका व्हिडिओत मी ते सविस्तर तुम्हाला दाखवलं होतं. ह्या नोंदी, ह्या ज्या काही घटना, तो सीन रिक्रिएट केल्यानंतर जे काही समोर येतं त्या नोंदींवर अभ्यास करणं भाग होतं ना. अशा प्रकारचा सीन रिक्रिएट करून जर झाला असेल तर मग त्याचा अहवाल कालच्या ॲफिडेव्हिटमध्ये नाही असं ॲडव्होकेट nileshojha काल सांगत होते. मग या SITनं नेमकं केलं काय? मालवणी पोलिसांनी आधीच केलेला तपास, सो कॉल्ड तपास, तोच जुना फेक असण्याची दाट शक्यता असलेला पोस्टमॉर्टम रिपोर्ट, त्याचाच आधार पुन्हा घेत हे असलं ॲफिडेव्हिट सादर केलंय का SITनं? आदित्य ठाकरेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनबद्दल कुठलाच आक्षेप नोंदवलेला नाही आहे याच्यामध्ये. जो प्राईम सस्पेक्ट आहे तो जर घटनास्थळी हजर असल्याचं त्याच दिवशी त्याचं मोबाईल टॉवर लोकेशन दाखवत असेल तर त्या मुद्द्यावर सस्पेक्टची चौकशी होत नाही साधी. मोबाईल टॉवर लोकेशनचा विचारही तपासात केला जात नाही, मग हा कसला तपास? हा साधा सोपा प्रश्न आहे, सर्वसामान्यांना पडतो. आणखी बरेच प्रश्न पडतात. सरकारने नवसा म्हणजे नवसायास करून बनवलेली SIT, या SITवर नेमका कोणाचा दबाव होता की त्यांनाही अशा त्रोटक पद्धतीनं तपास करावा लागला? या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर याविषयी, disha salian हत्याविषयी जातीनं बोलणारे, पोटतिडकीनं बोलणारे मंत्री जे आहेत नितेश राणे, काल विधानभवनात पत्रकारांसमोर म्हणालेत की पिक्चर अभी बाकी है, पिक्चर अभी बाकी है, ठीक आहे, पण हे पिक्चर अभी बाकी है म्हणजे नेमकं काय आहे? तर पिक्चर अभी बाकी हैचं सुतोवाच काल nileshojha वकिलांनीही केलंय की 16 जुलैला आता पुढची तारीख आहे या सुनावणीची. ओझांकडून काही खास पुरावे म्हणजे खळबळजनक व्हिडिओज कोर्टाला दाखवले जातील, ज्यांच्या आधारे ते म्हणतायत की दोषींना फासावरच चढवलं जाऊ शकतं, एवढे जबरदस्त पुरावे म्हणजे हे व्हिडिओ आहेत.
अनेकांसारखं आता मलाही वाटू लागले, हे जे काय चाललंय ते सारं फोल आहे, उगाच वेळ काढूपणा सुरू आहे. पूर्वी nileshojha आणि रशीद खान पठाण ही मंडळी एकटीच लढत होती, त्यांना पत्रकार हे जे काही चाय बिस्कुट आहेत अजिबात भाव देत नव्हते. पण अचानक सतीश सालियन यांच्या त्या प्रतिज्ञापत्रानंतर, त्यांच्या तक्रारीनंतर या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलं आणि मीडियाला यात काहीतरी सनसनाटी मिळते किंवा एक्सक्लुझिव्ह काहीतरी मिळतंय, TRP मिळतोय, हे लक्षात आल्यावर ओझांचे बाईट्स घ्यावेसे वाटू लागले. जे aditya thackeray हा आरोप मागच्या 5 वर्षापासून सहन करतायत ते स्वतः यावर कुठलाच खुलासा करत नाहीत. पत्रकारांनी छेडलं तर म्हणतोय मी, ते छेडतच नाहीत पत्रकार म्हणा त्यांना. जर पत्रकारांनी छेडलं तर तुम्ही काय कोर्ट आहात का असा उलट बोलणारा हा युवराज कोर्टातही मुद्द्याचं काहीच बोलत नाही. म्हणजे मी आता तुम्हाला काय सांगणार नाही, मी कोर्टात उत्तर देईन म्हणणारा माणूस कोर्टातही काय उत्तर देत नाही. दिशा सालियनला ओळखता का हा साधा प्रश्न इथे टाळतात. खून झाला त्या दिवशी माझे आजोबा पाटणकर आजोबा वारले होते, मी तिकडे होतो असंही धादांत खोटे बोलतात. म्हणजे पुढे जाऊन उघड होतं की खोटं आहे, तरी हा बाळ निर्दोष आहे असंच सगळ्यांना वाटतं. कदाचित निर्दोष असेलही. SITनंही असाच नरोवा कुंजरोवा स्टाईलचा रिपोर्ट सादर केलेला आहे, पण याचा सोक्ष मोक्ष 16 जुलैला कोर्टात लागला तर बरं होईल. त्यामुळेच कदाचित नितेश राणे बोलले असतील, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.